चला, या व्हिडिओमध्ये युडायस पोर्टलचं फायनल सर्टिफिकेशन कसं करायचं ते आपण पाहूयात. शाळा स्तर, त्यासाठी आपल्याला गुगलला जाऊन युडायस पोर्टलची साईट टाकायची आहे. प्रोफाईल, UDISE school profile, profile संदर्भामध्ये ही वेबसाईट आहे. तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड गुगलला सेव्ह असल्यामुळे लगेच कॅप्चर करते. कॅप्चर टाकूयात. लॉग इन. कॅप्चर चुकलेला आहे बहुतेक. B seven A E nine four. पहा, important alert, last date to complete UDISE plus profile facility module is fifteen February दोन हजार पंचवीस. It's okay. आता यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या टॅब दिसतील. प्रोफाईल अँड फॅसिलिटी ह्या टॅबवर आपल्याला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला असा डिस्प्ले दिसेल, overall status completed all form. हे खूप महत्त्वाचं आहे. ह्या जे का टॅब दिलेल्या आहेत वन पॉईंट वनपासून टू पॉईंट टू एटपर्यंत, त्या प्रत्येक टॅब आपल्या कंप्लीट पाहिजे. त्याच्याशिवाय आपल्याला हे overall status completed all forms येणार नाही. सर्टिफिकेट स्टेटस not certified, शाळा माझी सर्टिफाईड नाही केल्यामुळे दिसत रिडॅक्शनमध्ये. आणि डाटा एंट्री आणि करंट जर काही राहिला असेल तर माझ्यातून तुम्हाला नोंद करता येईल. पहा, यासाठी आपल्याला याला वरी स्क्रॉल करून त्याच्या अगोदर सगळ्यात महत्त्वाचं कोणतं इनकन्सिस्टन्स कन्सिस्टन्सी डिटेल हे पण नवीन टॅब दिलेलं आहे. जर आपलं हे जर पूर्ण असेल overall status completed all forms, तर तुमचं या ठिकाणी झिरो दिसेल. इनकन्सिस्टन्सी डिटेल्स मी ते ओपन करतो. पहा बघा, आमच्या शाळेचं आता इथं आपण शंभर एंट्री घेऊयात. इथे सिलेक्ट सिलेक्ट ऑल इंडिकेटर, आपल्याला ऑल घ्यावं लागेल. पहा, या ठिकाणी शोईंग झिरो झिरो एंट्रीज, म्हणजे आमच्या शाळेचं कुठल्याही पद्धतीचं काम करणे बाकी या ठिकाणी राहिलेलं नाही. बॅक टू डॅशबोर्ड आणि लगेच आपल्याला हे वरी स्क्रॉल करून या ठिकाणी स्कूल सर्टिफिकेशन करून घ्यायचं आहे. All form should be completed before certification process. ते आपल्याला हे ॲड्रेस किंवा हा संदेश आपल्याला वाचायचा आहे. डन ब्लॉक एंट्री युजर्स, म्हणजे शाळा स्तरावर देखील आपल्याला हे करता येईल आणि ब्लॉक एंट्री पण आपल्या आपल्या शाळेत करून घ्या. स्कूल सर्टिफिकेशन ते टॅब निवडल्याच्या नंतर या ठिकाणी एक हे आहे चेकबॉक्स, या ठिकाणी ओके टाकायचं आहे आणि सर्टिफाय. पहा, या ठिकाणी वॉर्निंग दिलेली आहे, परंतु माझ्या शाळेत राहिलेलं नसल्यामुळे काही गरज नाही. मी प्रोसीड फॉर सर्टिफिकेशन करत आहे. कन्फर्म.
Please enter remarks within twenty characters. आपल्याला या ठिकाणी कमीत कमी ओके करून ऑल फॉर्म्स आर कम्प्लिटेड म्हणजे जवळपास आपल्याला वीस अक्षरामध्ये लिहिलेलं आहे. All is done, all is correct, all certified, S C C E R T I F I T Y, certify it. असं करून आपल्याला सर्टिफाय करायचं आहे. रिमार्क आपल्याला लिहावंच लागणार आहे. कन्फर्म. बघा या ठिकाणी school data has been certified successfully हे ऑप्शन आलेलं आहे आणि असं आपल्या शाळेचं प्र येणं गरजेचं आहे. स्कूल स्टेटस अपडेट सक्सेसफुली हा डाटा आपण याचा स्क्रीनशॉट देखील काढू शकतो. या पद्धतीने आपल्याला हे शाळेचं स्कूल पोर्टल म्हणजे सॉरी युडायसचं प्रोफाईल पोर्टल, स्टुडंट मॉड्यूल आणि टीचर मॉड्यूल या तिन्ही मॉड्यूलचं त्या युडायस प्लसच्या वेगवेगळ्या टॅबमधून आपल्याला सर्टिफिकेशन करून घ्यायचं आहे. यासाठी आपल्याला या पद्धतीने काम करावं लागेल. आता या ठिकाणी बघा ॲड्रेस आलेला आहे, certification certified, data entry is active, certification झालेलं आहे. ही जोपर्यंत येत नाही सर्टिफिकेशन स्टेटस सर्टिफाईड तोपर्यंत आपल्याला आपलं सर्टिफाईड झालं असं गृहीत धरल्या जात नाही. बघा इथे देखील ॲड्रेस आलेला आहे सर्टिफाईड आणि डाउनलोड ऑप्शन आहे. इथे आपण डाउनलोडचं ऑप्शन अजून आलेलं नाही, नंतर आपण ते सर्टिफिकेशन डाउनलोड करून घेऊ शकतो. या पद्धतीने आपल्याला काम करणे अपेक्षित आहे.